जिल्हा प्रशासन आणि सेरेंटिका एनर्जीच्या वतीने कौशल्य विकास प्रशिक्षणाला सुरुवात. धाराशीव जिल्ह्यात हरित ऊर्जा क्षेत्रात रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होणार आहेत. भविष्यकाळात या क्षेत्रात उपलब्ध होणाऱ्या संधीचा लाभ तरुणांनी घ्यावा यासाठी कौशल्य विकासाचा कालबद्ध कार्यक्रम सुरू करण्यात आलाय. याच कौशल्य विकासाच्या कार्यक्रमाअंतर्गत वाशी तालुक्यातील तरुणांना हरित ऊर्जा क्षेत्राशी संबंधित प्राथमिक शिक्षण व प्रशिक्षण देण्यात आले आहे. धाराशिवचे पालकमंत्री माननीय प्रताप सरनाईक यांच्या हस्ते प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. धाराशिव जिल्हा हा येत्या काळात हरित ऊर्जेचे हब बनू पाहत आहे. हरित ऊर्जा क्षेत्रात उपलब्ध होणाऱ्या संधी या स्थानिकांना मिळाव्यात या हेतूने जिल्हा प्रशासन आणि सेरेंटिका रिन्युएबल एनर्जी या कंपनीकडून पुढाकार कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यात येत आहे. भविष्यकाळात उपलब्ध होणारे हे रोजगार स्थानिक तरुणांना मिळावेत यासाठी आवश्यक असणारे प्राथमिक शिक्षण व प्रशिक्षण उपक्रम राबवण्यात आला आहे. जिल्हा प्रशासन आणि सेरेंटिका एनर्जी यांच्या पुढाकारातून शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था वाशी यांच्या वतीने वाशी तालुक्यातील तरुणांना प्रशिक्षण देण्यात आले. नव्याने उदयास येत असलेल्या हरित ऊर्जा क्षेत्रात स्थानिक तरुणांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी त्यांना या क्षेत्राशी संबंधित असलेले प्राथमिक ज्ञान मिळावे म्हणून वाशी तालुक्यातील 20 तरुणांची निवड करून त्यांना इलेक्ट्रिकलशी संबंधित शिक्षण देण्यात आले. सेरेंटिका रिन्युएबल एनर्जी या संस्थेच्या वतीने हे प्रशिक्षण मोफत देण्यात आले. वाशी तालुक्यातील स्थानिक 20 तरुणांनी हे प्रशिक्षण पूर्ण केले असून नुकतेच त्यांना प्रमाणपत्राचे वाटप देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. 1 मे Maharashtra दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये धाराशिवचे पालकमंत्री माननीय प्रताप सरनाईक यांच्या हस्ते प्रशिक्षण घेतलेल्या तरुणांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. पर्यावरण आणि हवामान बदल या विषयावर संपूर्ण जगात विचार मंथन सुरू आहे. याच विषयाच्या अनुषंगाने भारतामध्ये हरित ऊर्जा क्षेत्राला अनन्यसाधारण महत्त्व दिले जात आहे. सध्या गुजरात हे राज्य यामध्ये आघाडीवर आहे. Maharashtra लाही यात मोठी संधी आहे आणि यात धाराशिव जिल्हा हा आघाडीवर असणार आहे. त्यामुळे भविष्यात हरित ऊर्जा क्षेत्रात उपलब्ध होणाऱ्या संधीचा लाभ स्थानिक तरुणांनी घेण्यासाठी या क्षेत्रातील कौशल्य विकसित करून त्या संबंधीचे ज्ञान घेतल्यास स्थानिकांना यामध्ये संधी मिळण्यास वाव आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.